सोलापूर जिल्हा तमाम बांधव आणि माझ्या भगिनीनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणितीताई शिंदे यांचे एकच उमेदवारी अर्ज असल्यामुळे त्यांचं उमेदवारी फायनल झालेले आहे, ह्याच्यात मात्र काहीच शंका नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे साहेब महा देशाचा गृहमंत्री, ऊर्जामंत्री आणि विशेष म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये एक आमदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हे खरं दक्षिण सोलापूर तालुका नाही, महाराष्ट्र नाही, देशामध्ये एक दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, म्हणजे हे कौतुकस्पद आहे महाराष्ट्राचा आणि दक्षिण सोलापूर तालुक्याचा. शिंदे साहेबांनी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये विकास कामं सुजलम सुफलम केलेले आहेत, ह्याच्यात काही शंका नाही. त्यांच्या कालखंडामध्ये उजनीचं पाण्याचं सोलापूरला पाईपलाईनचं नियोजन झालं, पाण्याचं प्रश्न मिटलं आणि विमानतळचं प्रश्न मिटलं आणि एन टी पी सी आज शिंदेसाहेब आणल्यामुळे एन टी पी सी सोलापूरला झालेले आहे आणि एन टी पी सीमुळं हजारो लोक आज तिथं उपजीविका त्यांचं एन टी पी सीमध्ये चालतो, म्हणजे हे काय तेवढं जोक नाही आहे. एन टी पी सीमुळे आपल्या आजूबाजूचे सिमेंट फॅक्टरी वाढले आणि साहेबांनी काय केले, हैदराबाद रोडला पाचशे एकर जमीन घेऊन विमानतळासाठी मंजुरी आणले, पण पुढं काँग्रेसचं सत्ता देशामधनं गेलं, त्यावेळी त्या पिरियडमध्ये भारतीय जनता पार्टीचं सत्ता आलं, त्यांना विमानतळ चालू करता येत नव्हतं, त्यांनी विमानतळ चालू केलेले नाहीत, फक्त राजकारण केले. लोकांना, काँग्रेसचे आमदारांना, काँग्रेसच्या मंत्र्यांना ईडीच्या भीतीपोटी, ईडी तुमच्या नावानं आम्ही ईडी करू, तुम्हाला जेलमध्ये बसू म्हणून आज अशोक चव्हाणसारखे, बसवराज पाटीलसारखे ह्यांना दमदाटी देऊन, ह्यांना क्लीन चिट देऊन पुन्हा भारतीय जनता पार्टीत घेतले. आता भारतीय जनता पार्टी तुम्हाला सांगतो देशामधलं हद्दपार केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमचे उमेदवार प्रणितीताई हे मी सोलापूर जिल्हा संघटक या नात्यानं सांगतो, कमीत कमी दीड लाख फरकानं विजय होतील, त्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
का वातावरण मी स्वतः बघितलेले आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रतिसाद फुल आहे. आणि हे राम सातपुते आता इथं येऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बाहेरचं उमेदवार त्यांनी सांगतो करण म्हेत्रे हे कोरोनामध्ये गेले, कोरोनामध्ये गेले, पण तो फडणवीसला फोन करतोय. काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेले दोनशे ते अडीचशे लोकांना त्यांच्या गुन्हा माफ करा म्हणून फडणवीसला फोन करतो. हे किती बालिशपणा आहे राम सातपुतेचं. अहो राम सातपुते हे बंद करा. अहो कोरोना भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारने कोरोना आणला महाराष्ट्रामध्ये, हे काही विसरता येत नाही लोकांना. हा, आणि तुम्ही सांगता काँग्रेस सरकारने गुन्हा दाखल करायला. अहो तुम्ही जमावबंदीच होतं कोरोनामध्ये, तुम्ही घरी बसवलात, कोरोना हा विषय नव्हता. कोरोनामध्ये किती लोकांचं नुकसान केलात हे मोदी सरकार जबाबदार आहे. आणि मोदी सरकार भ्रष्टाचार करून कित्येक पैसे लुटले, हे जबाबदारी मोदी आहे, ह्याला जबाबदारी काँग्रेस सरकार नाही. आणि तुम्ही स्वतः लोकांना येड्यात काढता. राम सातपुते हे तुम्हाला कळायला पाहिजे, हे स्वतः तुम्ही उमेदवार आहेत. तुम्ही काय भाषणमध्ये सांगावं, लोकांना काय सांगावं हे तुमचं भान नाही आहे. आणि तुम्ही काय वागता, कसं वागता, ह्याच्यात काय तुमचं तुम्हाला सांगतो, तुम्ही असं येत नाही निवडून, हे आम्हाला शंभर टक्के माहीत आहे. हा, शिंदे साहेबांनी, आमच्या शिंदे साहेबांनी केंद्रीय गृहमंत्री, ऊर्जा मंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, राज्यपाल, आपल्या तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्ये एवढं पद कोणी भूषवत नाहीत आणि इथून पुढं कोणी एवढं पद मिळणार नाही त्यांना, ह्याच्यात काय शंकाच नाही. आणि शिंदे साहेबाच्या कालखंडामध्ये किती विकास काम झालेले आहे आणि कुठल्या नेते भारतीय जनता पार्टीने झोल झप्पा दिलंय, ईडीचं भीती दाखवलंय आणि त्यांना अटक करायचं भीती दाखवलंय आणि जी एस टीचं नाके नेव करून ठेवलेत. आणि तुम्हाला सांगतो तीनशे ते चारशे रुपयाचं सिलेंडर आज काँग्रेसच्या कालखंडात आता तुम्ही बाराशे साडेबाराशे रुपयानं देता. आणि लहान मुलगा एक दूध पितोय त्याच्यावर सुद्धा जी एस टी तुम्ही राबवता. हे हिटलर राज्य आहे. भारतीय जनता पार्टीला मला एक सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टी हे हुकुमशाही बंद करावा. मी जिल्हा संघटक या नात्यानं सांगतो. आणि आमचे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचे जिल्हा अध्यक्षनी आमचे सर्व टीम प्रचारमध्ये व्यवस्थित यंत्रणा राबवत आहे, ह्याच्यात काही शंका नाही. सर्वांनी प्रचार करा लागलेत आणि आमच्या धवलदादाच्या नेतृत्वाखाली आणि सुशील कुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रणितीताई शिंदेना आम्ही निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि निवडून आले म्हणून मी घोषणा करतो, ह्याच्यात काही शंका नाही.